नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी बांगडे मच्छी बनवते. हे बांगडे 5 बांगडे आहेत, अर्धा किलो येते. आता मी त्याला आता मी मीठ घालते याच्यामध्ये, पाव चमचा मीठ, लिंबू पिळते. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता मसाला, हा घरगुती मसाला आहे. हळद, थोडंसं चिमूटभर हिंग, हे लावून घेते मसाला. मसाला, मीठ, चिरा पाडून आणल्या म्हणजे तो मसाला याच्यात भरला गेला पाहिजे ना. हे सगळा मसाला याला लागला गेला. करते माशांना. आता मी फ्राय करते मासे. हे डाळीचं पीठ आणि त्यात थोडासा रवा घातला आणि थोडं मीठ. चिरा पाडून आणलं का ते असंच होतं मग. त्याला चीर पाडून आणलं मसाला जाण्यासाठी. आता मी केले उलटे, सगळे उलटे केले. आता एक साईड झाली, एक साईड व्हायची बाकी. झाले आता हे बांगडे मासे झाले, आता फ्राय करून झाले. माझ्यासारखे फ्राय करा, सांगा मला कसं कमेंटमध्ये कसे लागतात कसे नाही मला सांगून. मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर thank you.